नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे छत्रपती संभाजीनगरचे संत श्री गजानन महाराज मंदिर. छत्रपती संभाजीनगर येथील गारखेडा भागातील श्री संत गजानन महाराज मंदिर गेल्या पस्तीस वर्षापूर्वी स्थापन झाले एक आहे. या मंदिराबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंदिराचे स्थान व परिचय. हे मंदिर पूर्वीचे aurangabad म्हणजेच आजचे संभाजीनगर गारखेडा येथील हेडगेवार हॉस्पिटल रोड, संदेशनगर व सारा राजनगर यांच्याजवळ गारखेडा भागात आहे. या मंदिराचा उल्लेख पूर्वीचे aurangabad शहरातील गारखेडा भागातील श्री गजानन महाराज मंदिर असा सुद्धा होत असल्याने गुगल सर्चमध्ये असा आढळतो. मंदिर रोज सकाळी आठ वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत खुलं असते. मंदिर प्रसिद्धीनुसार आणि स्थानिक भक्त संघटनेनुसार विविध धर्मप्रधान कार्यक्रम आणि उत्सव येथे नियमितपणे घेतले जातात. इतिहास आणि महत्त्व. या मंदिराची स्थापना पण एका माहितीनुसार प्रसिद्ध आहे की या मंदिराला श्री गजानन महाराज देवस्थान म्हणून एक सुस्थापित संस्था आहे. या संस्थेचे संस्थापक प्राध्यापक श्रीधर पांडुरंग वक्ते म्हणजेच स्वामी दयानंद सरस्वती हे होते. ते दोन हजार चोवीसमध्ये स्वर्गवासी झाले आहेत. मंदिराचा कारभार हा भक्ताच्या गैरसोय होऊ नये असा मंदिराचे व्यवस्थापन करीत असल्याने मंदिराजवळील परिसरातील रस्ते उपलब्धता तसेच परिसरातील सुविधा, पाणी, पार्किंग इत्यादी हे स्थानिक पद्धतीने व्यवस्थापित करतात. व्यवस्थापन भक्ताचा समन्वय करून चालते. मंदिराच्या सामाजिक कार्यात संस्था सक्रिय आहे. उदाहरणार्थ पूरग्रस्तांना आर्थिक मदत, शिक्षणासंबंधित उपक्रम इत्यादी अनेक धार्मिक संस्थांची अशी भूमिका सामान्यपणे असते. भक्त संघटना व मंदिराचे फेसबुक असून ते नियमित घडामोडी व कार्यक्रमाची माहिती देत असतात. श्री गजानन महाराज मंदिर गारखेडा संभाजीनगर aurangabad याबाबत अधिक माहिती अशी आहे की मंदिराच्या नकाशावर उल्लेख गजानन महाराज मंदिर road, Garkheda, C A D A कार्यालयाजवळ विशाल नगर भागात आहे. मंदिरामध्ये नियमित पूजा, आरती इत्यादी धार्मिक विधी पार पाडले जातात. aurangabad संभाजीनगर येथील संत श्री गजानन महाराज मंदिराची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव या काळात झाली. गजानन महाराजांचे मंदिर हे शेगाव येथे प्रसिद्ध आहे. संत श्री गजानन महाराज हे शेगाव येथील महान संत होऊन गेले. चे समाधीस्थळ शेगाव येथे आहे. शेगाव येथे दर्शनासाठी वरचेवर जाता येत नाही म्हणून काही संत श्री गजानन महाराज भक्तांनी पुढाकार घेऊन संभाजीनगर येथे मंदिर स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून या ठिकाणाला श्रद्धास्थळ असेही म्हटले जाते. श्रीच्या भक्ताच्या सोयीसाठी हे मंदिर उभे झालेले आहे. श्री गजानन महाराज मंदिर आस्थापनेतील मंदिर संस्था चा स्थानिक पातळीवर धार्मिक व सामाजिक कार्यात सहभाग आहे. प्रमुख उत्सव, कार्यक्रम, दिंडी परंपरा. संत श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये प्रगट दिन, पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, रामनवमी, दुर्गाष्टमी इत्यादी वार्षिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. संभाजीनगरमधील संत श्री गजानन महाराज मंदिरातून पायदळ दिंडी दरवर्षी शेगाव येथील संत श्री गजानन महाराज प्रगट दिन सोहळ्यात सहभागी होत असते आणि संभाजीनगर शहरातील परिसरातील भक्त मंडळींसाठी मंदिराचा संत श्री गजानन महाराज प्रगट दिन खूप उत्साहात साजरा केला जातो. या मंदिरामध्ये भक्तासाठी विशेष कार्यक्रम, प्रवचन, भजन, कीर्तन, लोकसंगीत, अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. हे मंदिर सामाजिक आणि धार्मिक एकत्रीकरणाचे केंद्र बनले आहे. दर्शनासाठी सुविधा. मंदिराजवळ डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल रुग्णालय आहे, जे मंदिराच्या नजीक आहे. मंदिराच्या सामाजिक माध्यमावर फेसबुकवर म भक्तांना मंदिरातील कार्यक्रम व दर्शनपात्र व अपडेट दिले जातात. त्यामुळे दर्शनाच्या वेळा व विशेष विधी या यांची पूर्वसल्ला घेणे उपयुक्त ठरते. मूर्ती प्राणप्रतिष्ठा व इतिहास. मूर्ती व प्राणप्रतिष्ठा. गारखेड्यातील संत श्री गजानन महाराज मंदिरातील मूर्ती साधारणपणे तीन फूट उंचीची संगमरवरी आहे. या मंदिरामध्ये संत श्री गजानन महाराज प्रगट दिन विशेष पद्धतीने साजरा केला जातो आणि त्या दिवशी परिसरातील असंख्य भाविक भक्त या सोहळ्यात सहभागी होत असतात. त्या दिवशी मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचे वर्धापन आणि विशेष पूजा होतात. वास्तुकला आणि आराखडा मंदिर, समाधी मंदिर, भुयार, श्रीराम मंदिर अशा वेगवेगळ्या विभागांनी रचलेले आहे. मंदिराच्या बाहेर विविध देवी देवतांची शिल्पे कोरली आहे. भक्तांना गाभाऱ्यासमोरील प्रशस्त मोकळी जागा आहे, ज्यातून मूर्तीचे दर्शन डोळा भरून केले जाते. मूर्तीचे दर्शन घेतल्यावर भक्त भुयारातून मंदिर मंदिरातून बाहेर पडतात आणि त्यानंतर वरच्या बाजूला असलेल्या लक्ष्मणाचे दर्शन होते.
या मंदिरात खूप प्रसन्न वातावरण असल्याने आणि मंदिराचे व्यवस्थापन शेगाव येथील मंदिर नियमावलीनुसारच या मंदिरात सर्व कार्य पार पडत असल्याने भक्तमंडळींना सदर मंदिरात वारंवार येण्याची इच्छा निर्माण होते. यामुळेच नेहमी या ठिकाणी भक्त ये जा करत असतात. जर आपण संभाजीनगर परिसरात शहरात असाल तर या जरूर भेट द्या आणि संत श्री गजानन महाराज यांच्या दर्शनाचा लाभ घ्या. असे मंदिराचे व्हिडिओ पाहण्यासाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन माऊली.